नमस्कार प्रेक्षकांनो, तुला जपणारे मालिकेच्या उद्याच्या भागात काही जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळतोय. आता इकडे मंजिरीला फार देखील घाम फुटलेला राहतो. आता मीराने अशी काही एक मंजिरीला गोष्ट सांगितलेली राहते ना, त्याच्याने मंजिरी डायरेक्टच कोमात जाते. नेमकं काय होतं संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इकडे अंबिका आणि मीरा बोलू लागत असता अंबिका म्हणते मीराला, मीरा तुला एक गोष्ट लक्षात आली का? तेवढ्यात मीरा म्हणते, कोणती गोष्ट बरं? तेवढ्यात अंबिका पण म्हणते, आईनी तुझ्या चक्क पाया पडल्या. त्याच्यानी मीरा ते एकदम मोठा धक्का लागतो. मीरा बोलते, काय मंजिरी मॅडमनी माझ्या पाया पडल्या म्हणजे नेमकं काय झालं बरं? तेवढ्यात आता अंबिका म्हणते, तू जेव्हा सकाळी खाली होती तेव्हा त्यांनी तुझ्या पाया पडल्या. त्याच्याने तिला तर एकदम मोठा धक्का लागतो. ती बोलते, ते माझ्यापेक्षा वयाने मोठ्या, त्यांनी का बरं माझ्या पाया पडल्या बरं? मीराला ते मंजिरीचं सत्य काही एक माहीत नसतं. अंबिकाला पण त्या मंजिरीचं सत्य प्रेक्षकांना माहीत नसतं. त्याच्याने मीराला थोडंसं वाईट वाटतं. आता मात्र इकडे सीन चेंज होतो. आता इकडे सगळी आरती झालेली राहते घरातली. मंजिरीला परत तसाच त्रास होऊ लागत असतो. मंजिरीच्या हातपाया परत तसेच काळे पडलेले असतात. तेवढ्यात मीरा म्हणते, मंजिरी मॅडम थोडंसं इकडे या बरं. सगळ्यांना एकदम मोठा धक्का लागतो. सगळे विचार करता, नाही म्हणजे हिला नेमकं तिच्याशी काय बोलायचं असेल बरं? तेवढ्यात मीरा त्या अंबिका तेवढ्यात ती मीरा त्या मंजिरीच्या कानामध्ये बोलते, तुम्ही हे सगळं अजिबातच करायला नको होतं, तुम्ही हे फार देखील चुकीचं केलं. त्याच्याने त्याला तर एकदम मोठा धक्का लागतो. ती बोलते, हे सगळं हिला तर कळलं तर नाही, मी चॅटकीने ते सगळं तर कळलं नाही ह्या मीराला. त्याच्याने तिला एकदम मोठा असा धक्का लागलेला राहतो. तिला प्रचंड असं टेन्शन आलेलं राहतं. पण प्रेक्षकांनो, मीरा ते सगळं वेगळं बोलत असते, पण त्या मंजिरीला ते सगळं वेगळं वाटत राहतं. त्या मंजिरीला असं वाटतं ते सगळं ते तिला कळून चुकलेलं आहे. आता ते सगळं सत्य मंजिरीला कळेल का? मालिकेत नेमकं पुढे काय होईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की मंजिरीचे जे काही कट कारस्थानं राहतात ते लवकरात लवकर मीराच्या समोर येणार आहे. कारण की आता त्या मंजिरीला असं वाटत राहतं, तिला सगळं सत्य बहुतेक माझं कळलेलं आहे, मी तिच्याबरोबर खोटं खोटं नाटक करते, चांगलं वागायचं ते बहुतेक तिला कळालंय आणि तर ते सगळं सत्य हिला नाही सांगितलं, त्याच विचारामध्ये ती पडलेली राहते. आता मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट आहे ते पाहतं फारच रंजक ठरणार आहे. आता हे मंजिरीचे कट कारस्थान मीरासमोर कशा प्रकारात हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की आता मीरा फार देखील तिच्याशी बोलू लागत असते. आता मीरा सगळं सत्य सांगेल का ती तुम्ही माझे पाया पडल्या त्याच्याकरता मी तुम्हाला ते म्हटली होती, आणि ते सगळं तिला कळलं होती, तिला काय वाटेल पुढे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. कारण की दादासाहेबांना पण थोडासा तिच्यावरती डाऊट आलेला असतो, सगळ्या घरच्यांना तिच्यावरती डाऊट आलेला असतो. ती दरवेळेस आरती काही एक करत नाही, तिला पूजा करायला लावली ती ते करत नाही, ती काही प्रसाद खात पित नाही, ते सगळं वागते. दिशेने ते घरच्यांना तिच्यावरती प्रचंड असा राग आलेला राहतो, थोडंसं वाईट वाटलेलं राहतं. तुम्हाला काय वाटतं ह्या मालिकेमध्ये पुढे काय ट्विस्ट येईल ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुला जपणाऱ्या या मालिकेचे जर का तुम्हाला डेली अपडेट सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना, तर आपल्या ह्या चॅनेलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.